खासदार साहेब आपल्याला निवडणुकीसाठी उमेदवारी देतील अशी अपेक्षा आहे, परंतु काय नेमकं खासदार साहेबाबद्दल काय वाटतं आपल्याला? नेमकं हे एवढं प्रेम, एवढे म्हणजे त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी काय विशेष?
सर, काही नाही, खासदार सगळेच असतात. आपल्या देशात 540 खासदाराची लोकसंख्या आहे, त्यापैकी फक्त एकच खासदार असे येतात की माझा तर त्यांचा जास्त संबंध नाही आला, पण मी 40 वर्ष बाहेर असल्यामुळं मला खासदार बजरंग बाप्पा कोण आहे, काय आहे याची काही मला जाणीव नाही झाली. परंतु ज्यावेळेस 2024 पदार्पण झालं, त्या 2024च्या नंतर मला ज्यावेळेस खासदारांच्या समक्ष जाऊन बसलो, त्यांचे विचार माहिले, तर आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे इतके प्रभावी आणि देशाच्या पातळीवर बीड जिल्हा कसं नेऊन ठेवायचं त्यांचे जे प्रश्न पाहिले, लोकसभेत उपस्थित केलेली संख्या, विधानसभेत मांडायसाठी केलेला प्रयत्न आणि शेतकऱ्यासाठी काय करावं याची त्यांची योजना. उदाहरण, 2025मध्ये अतिवृष्टी झाली, कमी नाही, आपण 65 मिलीमीटरला फक्त अतिवृष्टी म्हणतो, 804 मिलीमीटर महाराष्ट्रामध्ये एक्स्ट्रा पाऊस पडला आहे. ज्या दिवशी 1 जून 2025 पासून ते सप्टेंबर 25 पर्यंत खासदार साहेबांनी अतिवृष्टीचा प्रभाव पाहिला आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना एक बैठक घेऊन सांगितलं, बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन जिथे जिथे अतिवृष्टी झाली असेल तिथं जाऊन तुम्ही पहा. आम्ही आमची 24 लोकांची टीम प्रत्येक गावात गेलो, खासदार साहेबांनी स्वतः गाड्या दिल्या, हिंडायला दिलं आणि आम्हाला त्यांचं काय अभिमान वाटला की तात्काळ त्याच दिवशी त्यांनी राज्यपालाची भेट घेतली याच विषयावर, त्याच दिवशी गडकरी साहेबांची भेट घेतली, त्याच दिवशी पंतप्रधानांच्या कानावर कशी गोष्ट जाईल आणि शाह साहेबांची पण भेट घेतली. 65-75 वर्षानंतर मला पहिले खासदार वाटले की बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्याचा प्रश्न शहासाहेबाच्या दरबारी कोण खासदार आहेत हे असे. आणि 1 जून ते सप्टेंबरपर्यंत प्रत्येक दिवशी 3 गावाला विजिट आणि काय नुकसान झालेली आणि किती लोकांना नदीत वाहून गेले, किती किती मृत्युमुखी पडलेत याचा आढावा. आणि मी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं मला असं वाटलं की रोज फोन काय यायला लागले, तर मग त्यांनी विचारलं तुम्ही आढावा कुठला घेतलाय, आष्टी, वडवणी, अंबाजोगाई, पूर्ण बीड जिल्ह्याचा आढावा माझ्याकडून घेतला. आणि त्यावेळेस मी आढावामध्ये सांगितलं, त्यावेळेस मला खासदार साहेबांचं खरोखर आश्चर्य वाटलं की 75 वर्षानंतर बीड जिल्ह्याला असे खासदार भेटलेत की ज्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न लोकसभेत ठेवला.
म्हणून त्यांचं मी आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की असे खासदार या बीड जिल्ह्याला कमीत कमी 25 वर्ष तरी लाभो. ज्या शेतकऱ्याला खासदार काय माहीत नाही ते नदीवर येऊन उभं राहिले, हेच खासदार प्रत्येक नदीवर जाऊन उभं राहिले. प्रत्येक शेतकऱ्याच्या जिथं घरात पाणी घुसलंय त्या घरामध्ये जाऊन पाहिलं, त्यांचे भांडे कुंडे. आम्हाला ऑर्डर दिल्या की जिथं ज्यांच्या घरात पाणी घुसलं असेल त्यांची व्यवस्था करा. आम्ही 100 कार्यकर्ते त्यांच्या आदेशाचा अंमलबजावणी केली आणि मी आष्टी तालुक्यातलं धामणगाव असो, कासारी असो किंवा केज तालुक्यातलं नाहोली असो, राजेगाव असो, धनेगाव पसलं सुरडी असो, अशा मोठ्या ठिकाणी जाऊन आम्ही व्हिजिट दिल्या आणि त्या ठिकाणी संध्याकाळी खासदार साहेबांना रोजची रोज रिपोर्ट देत होतो. हा रिपोर्ट घेतल्यानंतर त्यांचं हृदय इतकं व्याकुळ झालं आणि हा प्रश्न त्यांनी शहाच्या कानी घातला. आपल्या देशाचे संरक्षण मंत्री इथं होम मिनिस्टर शहासाहेब, अमित शाह साहेब यांना सांगितलं, गडकरी साहेबांना सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकलं, निवेदन दिले. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर फार मोठा प्रभावी आणि माझ्या हृदयात सुद्धा, आणि त्यामुळे मी काय केलं, त्या दिवसापासून माझ्या कार्डवर त्यांचा फोटो टाकलाय. तुम्हाला दाखवतो की माझं जे वैयक्तिक कार्ड आहे त्याच्यावर त्यांचा फोटो टाकलाय की असा शेतकऱ्याचा जर कैवारी असेल त्यांचे आम्ही आयुष्यभर ऋणी राहू. मला एवढंच त्यांच्याबद्दल म्हणायचं आहे. धन्यवाद खासदार साहेब, आपल्याला अदंड उदंड आयुष्य लाभो. आपण शेतकऱ्यासाठी असेच प्रयत्न करीत राहा.
बस.